प्रसादाचा शिरा हा सर्वजण तयार करतात. बघा ना, प्रसादाचा शिरा मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. खूप वेळा प्रसादाचा शिरा अगदी असा कोरडा होतो किंवा एवढा छान रसरशीत तयार होत नाही. हा प्रसादाचा शिरा रसरशीत तयार होण्यासाठी आपण थोडा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. हा शिरा बराच वेळ ठेवला की मग तो कोरडा होतो किंवा सुट्टा सुट्टा होत नाही, रसरशीत राहत नाही. हा इतका मऊ लुसलुशीत प्रत्येक दाणा मऊसूत तयार होतो. मी तुम्हाला हा शिरा 1 ते 1.5 तासानंतर देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर दाखवत आहे. इतका छान लुसलुशीत तयार होण्यासाठी आज आपण खास प्रमाण पाहणार आहोत. मी सर्वात आधी आपण साहित्याचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं ते पाहूयात. येथे मी 1.25 वाटी रवा घेतला आहे. 1.25 पाव किंवा 1.25 वाटी किंवा 1.25 किलो घ्या, एखादं भांडं पातेलं काहीही घ्या, त्याच्याने आपल्याला हा रवा मोजून घ्यायचा आहे. हा जरी 1.25 वाटी रवा असला तरी मी हा एका वाटीत टाकला तर तो 1 वाटी भरला आहे. आता त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला तूपसुद्धा घ्यायचं आहे. हे असं आपल्याला साहित्याचं प्रमाण घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. मी मनुका, काजू, बदाम आणि चारोळी घेतली आहे. दूध पाण्याचं मिश्रण मी दुसऱ्या गॅसवर ठेवलं आहे आणि या गॅसवर आपण जाडसर कढईमध्ये सर्वात आधी ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने आपण तूपसुद्धा मोजून घ्यायचं आहे. यामध्ये मी हे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहे. फक्त आपल्याला मनुका सोडून आणि इलायची ही आपल्याला बारीक करायची म्हणून ते यामध्ये घालायची नाही, हे आपण नंतर घालणार आहोत. आता हे सर्व सुकामेवा आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते घालू शकता. आता हे तुपामध्ये चांगले असे परतून घ्यायचे आहेत. हे चांगले परतून झाले की यामध्ये आपण मनुका घालायचा आहे. याला चांगले आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला मनुका घालायचा आहे, कारण की बेदाणे किंवा मनुका हा शेवटी घालायचा कारण तो करपतो किंवा त्याचा रंग हा अगदी काळा कुट्ट होतो, त्यामुळे आपल्याला तो सर्वात शेवटी घालायचा आहे. मनुका हा तुपामध्ये पटकन फुलतो.
आपण नेहमी 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी पाणी घेतो, तसं न करता 2 वाट्या दूध आणि 1 वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं. ही चूक आपण नेहमी करतो, त्यामुळे आपला प्रसादाचा शिरा रसरशीत होत नाही. आता हे ड्रायफ्रूट छान भाजून झाले, यामध्ये आपण आता मनुका घालूयात आणि मनुका फुलला की आपल्याला पटकन हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे, नाही तर मनुका हा करपला जातो. सुकामेवा भाजण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो, मनुका भाजण्यासाठी कमी वेळ लागतो, त्यामुळे आपण सगळ्यात शेवटी मनुका घातला आहे. आता हे आपले भाजून झाले, राहिलेलं हे जे तूप आहे ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला अगदी 1 चमचा तूप शिल्लक ठेवायचं आहे. आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने तूपसुद्धा मोजून घेतला आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये थोडासा रवा घालून पाहायचा आहे. रवा फुलला की पूर्ण रवा आपल्याला या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा, रवा घातल्यानंतर रवा कसा फुलून वर आलेला आहे. असाच रवा छान फुलायला हवा. सुरुवातीला रव्याचा रंग वेगळा आहे, रवा एक जागी आहे, पण रवा जसा परतला जातो तसा रवा फुलायला लागतो. रवा जाळीदार स्ट्रेचर घ्यायला लागत. इथपर्यंत रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम he low to मीडियमच ठेवायची आहे, ज्यामुळे रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजला की मग त्याचा रंग थोडा बदलत जातो आणि तो छान जाळीदारसुद्धा होतो. रव्याला छान अशी जाळी सुटायला लागली आहे, याचा अर्थ रवा छान भाजायला सुरुवात झाली आहे. रवा साधारण थोडा लालसर व्हायला लागला आहे. रव्याला छान जाळी सुटायला लागली. आता आपण यामध्ये चिपच्या आकारात गोल कट केलेली केळी घालायची आहे. एक मध्यम साईजचं केळ, पिकलेलं केळ घ्यायचं आहे. ते छोटं छोटं गोलकाप कट करून घ्यायचे आहे. या रव्यामध्ये घालायचे. खूप जण शिरा तयार झाल्यानंतर त्यामध्ये केळीचे काप घालतात, तसं न घालता हे अशा प्रकारे रवा तुपामध्ये परततानाच केळीचे काप घालायचे आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, चमच्याच्या साहाय्याने मी केळी स्मॅश केली, ज्यामुळे केळीचे मोठे काप राहत नाहीत आणि ते रव्याबरोबर एकजीव झाले आहेत. तुपामध्ये छान खमंग परतल्या गेले आहेत. अशा प्रकारे केळी स्मॅश करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. रव्याला छान रंग आला आहे. सुरुवातीपासून साधारण आत्तापर्यंत रवा भाजण्यासाठी 12 ते 15 मिनिट एवढा वेळ लागला आहे. आता कडेने सुद्धा थोडं थोडं तूप सुटायला लागलं आहे, तुम्ही बघू शकता.
केळीसुद्धा तुपामध्ये छान भाजली गेली आहे. अशा पद्धतीने रवा छान भाजून घ्यायचा आहे. साधारण 17 ते 18 मिनिटं रवा भाजण्यासाठी वेळ लागतो. रव्याला छान जाळीदार येत आहे. रवा छान खमंग भाजून झाला आहे. आता मध्यभागी सुद्धा तूप सुटायला लागलं आहे आणि जाळीसुद्धा रव्याला छान आलेली आहे. तुम्ही बघू शकता. केळी आणि रवा छान एकत्र मिक्स झाले आहेत आणि छान लालसर रंगसुद्धा आला आहे. दूध पाण्याच्या मिश्रणाला सुद्धा उकळी आली आहे. हे आता आपण आपल्याला रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध पाण्याचं मिश्रण आणि रवासुद्धा गरम आहे, त्यामुळे रवा छान फुलल्यासारखा झाला आहे. सर्वच हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. थोडं थोडं करत घालायचं, कारण हातावर उडण्याची शक्यता असते. आता हे छान एकत्र करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण अगदी पातळ वाटत असलं तरी रवा जसा फुलला जातो तसं ते घट्टसर होत जातं. गॅसची फ्लेम कमी करायची. अगदी कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हे करायचं आहे आणि सारखं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी किंवा लम्स तयार होणार नाहीत. गॅसची फ्लेम कमी करायची आणि याच्यावर झाकण ठेवायचं. मध्ये मध्ये चेक करत राहायचं. 1 ते 2 मिनटं मी छान वाफ काढून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता कडेने सुद्धा छान तूप सुटायला लागलं आहे. याच्यात अर्थ असा की रवा छान फुलला आहे. आता हा रवा छान चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा. रवा छान फुलला की आता मऊसूत शिरा तयार झाला आहे. यामध्ये साखर घालायची आहे. ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने साखर घालायची आहे. मोठ्या वाटीने 1 वाटी, छोट्या वाटीने 1.25 वाटी. साखर छान विरघळली की मिश्रण सैलसर होतं, पण थोड्याच वेळात घट्ट सुद्धा होतं. साखर जसजशी विरघळली जाते तसं तसं कडेने तूप सुटायला सुरुवात होते. एकसारखं हलवत राहायचं साखर घातल्यानंतर, म्हणजे त्यामध्ये गाठी होणार नाहीत. आता झाकण ठेवायचा आणि गॅस मंद करून घ्यायचा. 1 मिनिट वाफ काढायची. आता हे एकजीव झालं आहे, साखरसुद्धा विरघळली गेली आहे. आता आपण यावर थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे.
आणि मी यामध्ये वेलची 7-8 वेलची घेतल्या होत्या, त्या बारीक कुटून घातल्या आहेत आणि तुळशीपत्रसुद्धा घातलं आहे. सुका मेवा जो आपण तळून घेतला तो सुद्धा घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण हलवून घ्यायचं, तळापासून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता भरपूर असं तूप घातलं होतं आपण, हे कडेने सुटलेलं आहे. हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जे आपण तूप शिल्लक ठेवलं होतं 1 चमचा, ते सुद्धा आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. जशी आपल्या भाजीला तर्री येते तसंच साईडने हे तूप सुटायला लागलेलं आहे. आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. इलायची आपण सर्वात लास्टला घातली आहे, कारण की त्याचा फ्लेवर हा शेवटपर्यंत राहिला पाहिजे. प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. थोडा वेळ हे आपण असंच ठेवायचं. याच्यावरती जो सुकामेवा मी थोडासा ठेवला होता तो परत यावरती घालून घेतला आहे. आता या शिऱ्यावरती छान असं तूप सुटायला लागलेलं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर बघा, जशी एखाद्या भाजीला तरी यावी तसं तूप सुटायला लागलं आहे. अशा प्रकारे कडेने तूप सुटलं की आपला शिरा मऊ लुसलुशीत आणि रसरशीत शिरा तयार झाला आहे. यावरती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुळशीचे पानं घालू शकता, वेलची पावडर ही कमी जास्त करू शकता आणि सुकामेवासुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. मी सर्व यामध्ये घालून घेतलं आहे आणि साईडने छान तूप सुटतंय. हा प्रसादाचा शिरा मी देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर दाखवत आहे. केळ व्यवस्थित तुपात शिजल्या गेल्यामुळे तो काळसर होत नाही. 1-2 तास झाले शिरा बनवून, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आपला प्रसाद अजिबात कोरडा झाला नाही आहे, अतिशय छान असा मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. Thanks for watching.